नमस्कार मित्रांनो, येत्या रविवारी होणाऱ्या एकोणतीस सप्टेंबरच्या ट्रॅक्टर मैदानामध्ये अजून दोन टॉप नंदींचे पैरे शंभर टक्के फिक्स झालेले आहेत. एक म्हणजे कॉकटेलचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे, तसेच पिस्टनचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, येत्या रविवारी एकोणतीस सप्टेंबरला ट्रॅक्टरचं मोठं मैदान होणार आहे. मैदानाचं ठिकाण आहे बीडमध्ये. तर मित्रांनो, आपल्या भागात, सातारा भागात, पुणे भागात पाऊस चालू असल्यामुळे बरीच मैदानं कॅन्सल होत आहे. तर मित्रांनो, आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे एकोणतीस तारखेच्या बीडच्या ट्रॅक्टर मैदानात. मी तुम्हाला आधी दोन व्हिडिओ टाकल्या होत्या. पहिला पायरा सांगितला होता तो म्हणजे बब्या आणि लखन. बब्या आणि लखन ही जोडी ट्रॅक्टरच्या मैदानात शंभर टक्के सज्ज झालेली आहे. त्यानंतर बकासूरचा पायरा सांगितला होता, बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी देखील टॉपचीच ट्रॅक्टर मैदानासाठी सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत आपण दोघांचे पैरे जाणून घेऊया. चला तर डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. कॉकटेल आणि पिस्टनचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, ह्या ट्रॅक्टर मैदानासाठी कॉकटेल आणि पिस्टनचा पैरा आहे. हीच जोडी वडकी पुणेवाल्यांची पळणार आहे. म्हणजेच कॉकटेल आणि पिस्टन ही जोडी ट्रॅक्टर मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झालेली आहे. कॉकटेल आणि पिस्टन या जोडीला देखील चांगल्या प्रकारे गॅस आहे आणि ही टॉपचीच जोडी आहे. आपल्याला ही ट्रॅक्टरच्या मैदानात कॉकटेल आणि पिस्टन शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पहिली टॉपची जोडी मी एक सांगितली होती पैऱ्यामध्ये बब्या आणि लखनची, दुसरी सांगितली होती बकासूर आणि घोटच्या सर्जा, आणि तिसरी जोडी पिस्टन आणि कॉकटेल शंभर टक्के दिसणार आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या तीन टॉप जोड्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रामधील बीडमध्ये जाणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोण ट्रॅक्टर जिंकणार? मित्रांनो, कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.